श्री शिवलीलामृत कथा अध्याय सातवा. सारस्वत पुत्र स्त्री झाला. भद्रायूची कथा. सारस्वत पुत्र स्त्री झाला. श्री गणेशाय नमः. हे विश्वंभरा विश्वनाथा सदाशिव, तू परमानंद स्वरूप आहेस. तू परल परमंगल परब्रह्म आहेस. तू अत्यंत पवित्र आहेस. समंतिनीने आख्यान सांगितले. तू व्यासरूपाने सुताकरवी पुराणकथा सांगत आहेस. मी केवळ निमित्त आहे. संत श्रोतेहो, आता आणखी एक अद्भुत कथा ऐका. पूर्वी विदर्भ देशात वेदमित्र नावाचा एक ब्राह्मण होता. तो अत्यंत सुशील, वेदशास्त्र संपन्न होता. सारस्वत नावाचा एक ब्राह्मण त्याचा मित्र होता. वेदमित्राच्या मुलाचे नाव होतं सुमेधा व शाश्वताच्या मुलाचे नाव होतं सोमवंत. सुमेधा व सोमवंत हे परममित्र होते. हे दोघेही अत्यंत बुद्धिमान, दशग्रंथी ब्राह्मण होते. सगळी शास्त्रे पुराणे त्यांना मुखोद्गत केलेली होती. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांचा विद्याभ्यास पूर्ण झाला. मग त्या दोघांचेही वडील त्यांना म्हणाले, आता तुम्ही विदर्भ राजाकडे जा. आपली विद्या राजाला दाखवून खूप कीर्ती व धन मिळवा. मग तुमचे विवाह करू. आपल्या वडिलांच्या सांगण्यानुसार ते दोघे राजाकडे गेले. त्यांनी आपली सगळी विद्या राजापुढे प्रकट केली.
त्याची अलौकिक
बुद्धिमत्ता पाहून राजाला फार आनंद झाला. तो त्या दोघांना म्हणाला, तुम्हाला मी एक गंमत सांगतो. निषध देशाच्या राजाची समंतिनी नावाची एक प्रसिद्ध राणी आहे. ती थोर शिवभक्त आहे. भगवान सदाशिवासाठी व पार्वतीसाठी ती दररोज मोठ्या भक्तिभावाने दाम्पत्य पूजा करते. तेव्हा तुमच्या दोघांपैकी एकाने स्त्रीरूप धारण करावे व दाम्पत्य म्हणून तिच्याकडे जावे. ती तुमची दिव्य वस्त्रालंकाराची पूजा करील. तुम्ही तेथून परत आलात की मी तुम्हाला हवे इतके धन देईल. मी सांगतो याचा अवमान करू नका. राजाने असे सांगितले असता ते दोघे म्हणाले, छे छे, असे आम्ही मुळीच करणार नाही. हे अत्यंत अनुचित पापकर्म आहे. हे निंद्य कर्म आहे. असे स्त्रीवेष धारण केलेला पुरुष पाहताच स्वच्छ स्नान करावे अशी शास्त्राची आज्ञा आहे. स्त्रीवेष धारण केलेल्या पुरुषाला पाहणारा अधोगतीला जातो, तो नरकात जातो. असा स्त्रीवेष धारण करणाराही जन्मोजन्मी स्त्री म्हणून जन्मास येतो. आम्ही इतकी श्रेष्ठ विद्या मिळवली असता असे निंद्य पापकर्म आम्हाला करणं योग्य नाहीये. त्या दोघांनी असे पुन्हा पुन्हा सांगितले तरी राजा आपला आग्रह सोडत नसे. शेवटी नाईलाजास्तव दोघांनी ते मान्य केले. मग राजाने वस्त्रे व अलंकार आणून त्या दोघांना दोघांपैकी सारस्वत पुत्राला सोमवंताला स्त्रीवेष दिला. मग सुमेधा व सोमवंत दाम्पत्यरूपाने समंतिनीकडे गेले. त्या दिवशी सोमवार होता. समंतिनी शिवपूजा करत होती. समंतिनीचा एक श्रेष्ठ पवित्र पतिव्रता होती. ती थोर शिवभक्त होती. ती अज्ञ अंत अंतर्ज्ञानी होती. तो दाम्पत्य पाहून तिला हसू आले. हे दाम्पत्य खरे नसून दोघेही पुरुषच आहेत हे तिने ओळखले होते. तथापि त्या दोघांना शिव पार्वती समजून तिने त्यांची यथाविधी मनोभावे पूजा केली. त्याने अनेक वस्त्रे, अलंकार, धनधान्य दिले. अत्यंत भक्तिभावाने त्यांना उत्तम भोजन दिले. पण त्यांची पाठवणी केली. पुढे पतीमागे पत्नी असे ते दाम्पत्य परत जाण्यास निघाले. पण काय? वाटेत मोठे नवलच घडले. सुमेधाची सोंग घेतलेली पत्नी अगदी खऱ्याखुऱ्या स्त्रीप्रमाणे वागू लागली. एकांत वनात जात असता ती आपल्या पतीला म्हणाली, येथे अगदी निवांत आहे. मी कामज्वराने अगदी घायाळ झाले आहे. मला शांत कर. ते विचित्र बोलणे ऐकून सुमेधा तर अगदी गोंधळून गेला. तो म्हणाला, अरे हे काय नाही रे ते विचार. याला काय थट्टा म्हणतात? लोक काय म्हणतील? तेव्हा ती स्त्री म्हणाली, अरे मी खरोखरच तुझी पत्नी आहे. मी पुरुष नाही. मी स्त्री आहे. एकांतात मला चल. माझे शरीर पाहा. माझ्या शरीरावर हात फिरव. माझे सगळे अवयव स्त्रीचेच आहेत. असे म्हणून तिने सुमेधाला ओढतच झाडीत नेले.
तो मोठा चमत्कारच झाला होता.
सारस्वत पुत्र सोम सोमकांता आता पुरुष राहिलाच नव्हता. त्याचे एका स्त्रीत रूपांतर झाले होते. त्याने सुमेधाला जवळ ओढले. त्याचे चुंबन केले. त्याच्या गळ्यात आपले नाजूक कोमल हात घातले. परंतु सुमेधा खरा धीर पुरुष होता. तो त्या मोहाला मुळीच नाही बळी पडला. तो सोमवंताला झिडकारून म्हणाला, चल दूर हो. आपण दोघे गुरुबंध आहोत. आपण मोठ्या कष्टाने सर्व विद्या मिळवल्या ते तू विसरलास काय? मला नसत्या मोहात पाडू नकोस. मला हे पटत नाही. असे बोलून सुमेधा पुढे चालू लागला. स्त्री बनलेला सोमवंतही त्याच्या मागून चालत निघाला. एक सुंदर तरुण तरुण स्त्री गळ्यात पडली असता थोडासुद्धा विचलित न होणारा तो साक्षात शंकरच म्हणावा लागेल. त्याच्या ठिकाणी सर्व तीर्थे वास्तव्य करतात. धनाचा हंडा समोर दिसला असता त्याला स्पर्शही न करणारा साक्षात शंकरच शंकरच होय. कुठल्याही प्रकारचा अहंकार, गर्व नसलेला, निंदकाने केलेली आपली निंदा विसरून जाणारा, दुसऱ्यांच्या कर्मावर बोट न ठेवणारा, दुसऱ्यांच्या वाईट गुणकर्मांची कुठेही वाच्यता न करणारा, आपले सत्कर्म तपदान कुणालाही न सांगणारा माणूस प्रत्यक्ष शंकरच समजावा. सुमेधा असला कोटीतील पुरुष होता. झाल्या प्रकाराने मात्र तो मोठ्या काळजीत पडला. तशाच स्थितीत तो सारस्वत पुत्राला सोमवंताला घेऊन आपल्या घरी आला. घरी आल्यावर सगळा प्रकार सांगितला. तो ऐकताच सारस्वतावर कुऱ्हाड कोसळल्यासारखे झाले. तो शोकाने ओरडत ओरडत छाती बडवीत राजाकडे गेला व त्याने म्हणाले म्हणाला, अरे दुष्ट राजा, हे काय तू केलंस? अरे वेदशास्त्र संपन्न असा मला एक पुत्र होता. माझा निर्वंश केलास. तुला काय म्हणू? सगळा प्रकार ऐकून राजा अतिशय दुःखी झाला. अपराधीपणे तो खाली पाहू लागला. जे सगळे सोंग होते ते खरे कसे काय झाले? भगवान सदाशिवाची माया अद्भुत आहे खरी आणि त्या मायेची कर्तृत्वही मोठी अघटितच आहेत. असा विचार करून राजाने विद्वान ब्राह्मणांना बोलावून सांगितले. त्या सारस्वत पुत्राला पुन्हा पुरुषत्व मिळावे मिळवून द्या. त्यासाठी हवा तेवढा खर्च करा, अनुष्ठान करा, यज्ञ करा. आपल्या विद्व विद्वत्तेने विद्वत्तेने तपे तपाने या सुमंताला पुन्हा पुरुष करा, तरच माझ्या मनातली शांती मनाला शांती लाभेल. ते ब्राह्मण म्हणाले, राजा, ही ईश्वरलीला आम्हाला बदलता येणार नाही. मग राजाने स्वतःच देवीची आराधना केली. सात दिवस निराहार राहून देवीची धावा केला. प्रसन्न झालेल्या देवीने वर मागण्यास सांगितले असता राजा म्हणाला, हा सुमंत स्त्री बनला आहे, याला पुन्हा पुरुष करा. देवी म्हणाली, राजा, हे कालत्रयी घडणे शक्य नाही. मला काहीही करता येणार नाही. समंतिनी ही थोर पतिव्रता होती. तिने भगवान सदाशिवाची निसीम भक्ती आहे. तिने आपल्या चारित्र्याने शिवभक्ता भक्तीने केलेले बदल मला पुन्हा बदल करता येणार नाहीत. सुमंताला पुन्हा पुरुष बनवणे कुठलाही कुणालाही शक्य नाहीये. तेव्हा आता सुमेधाशी लग्न लावून दे. पुन्हा पुढे हिला थोर वेदपारंगत पुत्र होईल, असे सांगून देवी गुप्त झाली. मग राजाने देवीच्या आज्ञेनुसार सुमेधा व सुमंत यांचा विवाह लावला. समंतिनीच्या या शिवभक्ताला खरोखरच त्रैलोक्यात उपमा नाही. साक्षात पार्वतीला ती तिचे कर्तृत्व व महात्म्य मान्य करावे लागले. ही कथा सांगितल्यावर सूत शौनकादींना म्हणाले, आता आणखी एक कथा सांगतो, ती सावधचित्ताने ऐका. भद्रायूचे आख्यान. अवंती नगरातील मदन नावाचा एक ब्राह्मण होता. तो अत्यंत दुराचारी होता. त्या नगरात पिंगळा नावाची एक तरुण वेश्या होती. हा मदन त्या पिंगळेला नादी लागला होता. हा सदा न कदा तिच्याकडे पडलेला असायचा. हा मदन नुसता नावाचाच ब्राह्मण होता. पिंगळे पिंगळेसाठी त्याने आपल्या आईवडिलांचाही त्याग केला होता. ब्राह्मणाचे कर्तव्यकर्मेसुद्धा तो विसरला होता. आपल्या पतीचा त्याग करून तो पिंगळेकडे राहू लागला. एके दिवशी भगवान सदाशिव वृषभ नावाच्या योगाकडे रूप घेऊन पिंगळेच्या घरी गेला. या शिवयोगींद्राला पाहताच मदन आणि पिंगळा धावतच त्याच्या समोर गेले. त्यांनी त्याला षोडशोपचाराने पूजा केली. त्याला उत्तम भोजन दिले. त्याला उत्तम शय्येवर झोपवून त्याचे पाय चेपले. रात्र संपताच तो शिवयोगी एकाएकी अदृश्य झाला. हा साक्षात शिवशंकरच आपणास दर्शन देण्यास आला होता, असे त्या दोघांना वाटले. पुढे काही दिवसांनी मदन आणि पिंगळा मरण पावले. त्या दोघांनी अनेक पातके केली होती, परंतु शिवयोगी पूजनाचे पुण्य त्यांना गाठी होते. त्यामुळे त्यांना पुन्हा पुन्हा मनुष्य जन्म प्राप्त झाला.
इकडे दार्शाह
शाह देशात वज्रबाहू नावाचा एक थोर कीर्तीचा राजा होता. त्याच्या पट्टराणीचे नाव होते सुमती. जो मदन नावाचा ब्राह्मण होता तो सुमतीच्या ठिकाणी गर्भरूपाने राहिला. सुमंतिनीच्या पोटी पिंगळा कन्यारूपाने जन्मास आली. तिचे नाव कीर्तिमालिनी. सुमंती गर्भ सुमंतिनी गर्भवती असताना एक विचित्र घटना घडली. सुमंतीला आता पुत्र होईल, मग ती राजाची लाडकी होईल आणि राजा आपल्याकडे दुर्लक्ष करील, या विचाराने तिच्या सवती तिचा मत्सर करू लागल्या आणि त्या दुष्ट सवतीने एके दिवशी सुमंतिनीच्या अन्नात विष घातले. त्या विषाने सुमतीचा मृत्यू आला नाही, परंतु तिला भयंकर रोग झाला. तशाच अवस्थेत ती प्रसूत झाली. सुमतीच्या व तिच्या मुलाच्या शरीरावर त्या भयंकर विषाचा परिणाम झाला होता व शरीरावर अनेक जखमा झाल्या होत्या. त्यातून रक्त व पू गळत होते. राजाने अनेक वैद्य आणले आणि औषधोपचार केले, पण थोडासा सुद्धा गुण आला नाही. सुम सुमतीचा मुलगा रात्रंदिवस रडत असे. त्यामुळे सुमतीला सुद्धा शोकाकुल होत असे. त्या मुलाच्या रडण्याने राजा अगदी त्रासून गेला. त्याला धड झोपही लागेना. तो अगदी कंटाळून गेला. शेवटी राजाने एक दिवस सुमतीला व त्या मुलाला वनात नेऊन सोडले. सुमती आपल्या लहान मुलाला कडेवर घेऊन रानावनात फिरू लागली. ती एका एकसारखा शोक करत होती. भगवान सदाशिवाचा धावा करत होती. काटेकुटे दगड तिच्या पायात फुटत होती. प्रखर उन्हामुळे ती भाजून निघत होती. तहान भुकेने तिचा जीव अगदी कासावीस झाला होता. परंतु तिची दया कोणासच त्या दया येण्यास त्या रानात एकही असा माणूस कोणीही नव्हता. अशा अवस्थेत ती सुमती रानात फिरत असे. एक दिवस त्या रानातून काही लोक व्यापारासाठी जात होते. सुमतीला पाहून त्याने त्यांना तिची दया आली. त्यांनी तिला आपल्याबरोबर वेश्यानगरात आणले. त्या नगरातील पदाकर नावाचा एक थोर व्यापारी होता. त्याने सुमतीची सगळी चौकशी केली. सुमती आपली सगळी कर्मकहाणी सांगितली असता पदाकराला तो रडूच आले. वज्रबाहूची ही पटराणी असताना अनाथ होऊन रानावनात फिरावी, या कर्मगतीला काय म्हणावे? या विचाराने पदाकराला अतिशय वाईट वाटले. मग तो सुमतीला म्हणाला, तू काळजी करू नकोस. तू माझी धर्मकन्या म्हणून इथे खुशाल राहा. पदाकराने जवळच तिला एक घर दिले. तो तिची सगळी काही विचारपूस करीत असे. त्याने अनेक वैद्य आणले, अनेक औषधोपचार केले, परंतु त्याचा काहीही उपयोग होत नव्हता. सुमती म्हणाली, भगवान सदाशिवच हाच एकमेव एकमेव वैद्य आहे. त्याच्याशिवाय कोणालाही ही व्यथा दूर करता येणार नाही. सुमतीच्या मुलाचा आजार वाढतच गेला आणि एके दिवशी त्याला मरण आले. सुमतीच्या शोकाला पारावारच राहिला नाही. मुलाचे प्रेत मांडीवर घेऊन ती रडू लागली. याच वेळी शिवयोगी तिथे आला. रात्र संपताच सूर्य यावा, दुर्बलाचा शोध करीत चिंतामणी यावा कुठे किंवा भुकेने प्राण कासावीस झाले असता क्षीरसागर पुढे यावा, त्याप्रमाणे शिवयोगी तिथे आला. त्याने सुमतीला खूप समजावले. शिवयोगी म्हणाला, मुली, विनाकारण शोक करण्यासाठी कशासाठी करतेस? तुझा नि त्याचा संबंध आता संपला आहे. जीवन क्षणभंगुर आहे. सगळी नातीगोती क्षणिक असतात. तुझ्या पूर्वजन्मातले आई वडील, पती पुत्र तुला माहीत आहेत का? गतजन्मातले तुझे आप्त स्वकीय मोठे आहेत. त्यानंतर तुला आणखी एक जन्म घ्यावा लागेल. मग आता तू कशासाठी शोक करत आहेस? कुलगोत्राचा अभिमान व्यर्थ आहे. गतजन्मी तू कुणाची कोण होतीस, पुढील जन्मी तू कुणाची कोण असशील, हे तुला माहिती आहे का? हा तुझा पुत्र गतजन्मी तुझा कोण होता? आता तो कोठे गेला? आत्मरूपी शिव हा एकच शाश्वत आहे. मानवी शरीर.
नाशवंत आहे. गेलेल्या देहाचा शोक कशासाठी करतेस? तू स्वतःचा विचार कर. आत्मा अविनाशी आहे. तो कोणत्याही नात्याने बांधला जात नाही. हा प्रपंच माया आहे. जे दिसतं ते सर्व खोटे भासमान आहे. मग मुळातच जे खोटे त्याबद्दल शोक का करावा? मायारूपी प्रपंचवृक्षावर जीव व शिव हे दोन पक्षी बसलेले असतात. त्यापैकी शिव हा पक्षी सदैव स्वच्छंदीने बसलेला असतो, तर जीव हा पक्षी प्रपंचवृक्षाला लागलेला असतो. विषयरूपी फळे खात असतात. या फळांच्या लोभाने तो स्वतःलाही विसरून जातो. त्यामुळे तो जन्ममरणाच्या फेऱ्यात सापडतो. त्यापैकी एखाद्याचा पुण्यवान सद्गुरूला शरण जातो व शिवपक्षी होऊन सदाशिवाची भक्ती करतो व विषयसागरातून तरून जातो. त्या शिवयोग्याचे ते दिव्य निरूपण ऐकून पद्माकराने त्याला साष्टांग नमस्कार घातला. सुमतीने सुमतीने त्याचे पाय धरले. तू साक्षात मरणच आहेस. तुझ्या मनात आले तर अशक्य असे काहीच नाही, असे ती म्हणाली असता त्या शिवयोग्याने सुमतीला मृत्युंजय मंत्र सांगितला. त्याने मंतरलेला भस्म तिच्या शरीरावर लावला. त्याच क्षणी सुमतीच्या सुमतीच्या सगळ्या शरीरावरील व्यथा एकाएकी नष्ट झाल्या. तिचे शरीर कांतिमान दिसू लागले. आता ती सुमती एखाद्या अप्सरेसारखी दिसू लागली. मग त्या शिवयोग्याने सुमतीच्या मुलाच्या शरीराला भस्म लावला. त्याच क्षणी तो जिवंत झाला. त्याची सारी व्यथा नाहीशी झाली. बत्तीस लक्षणी तो मुलगा शोभून दिसू लागला. मग सुमती व तिचा मुलगा त्या शिवयोग्याच्या पाया पडून त्याची स्तुती करू लागले. गुरु महाराज, तुमचे उपकार कधीही फिटणार नाहीत. आपली आमच्यावर अशीच कृपा असावी. त्या वेळी तो शिवयोगी सुमतीला म्हणाला, तुझ्या या पुत्राला दीर्घायुष्य, आरोग्य, सर्व प्रकारचे ऐश्वर्य प्राप्त होईल. हा पृथ्वीचे राज्य करील. याची कीर्ती अवघ्या त्रैलोक्यात होईल. यथावकाश याला त्याचे राज्य प्राप्त होईल. आजपासून हा भद्रायू नावाने ओळखला जाईल. आता हा मोठा होईल. तू इथेच राहा. हा राजपुत्र आहे हे कोणालाही सांगू नकोस. हा चौदा विद्या चौसष्ट कलांत प्रवीण होईल. इतके सांगून तो शिवयोगी अदृश्य झाला. पद्माकराला खूपच आनंद झाला. त्याला सुनय नावाचा मुलगा होता. मग पद्माकराने आपल्या मुलाची व भद्रायूची मोठ्या थाटात मुंज केली. दोघांचेही अध्ययन अध्ययन सुरू झाले. बघता बघता भद्रायू बारा वर्षाचा झाला. त्याचे पूर्वजन्मीचे पुण्य मोठे होते. एके दिवशी तो शिवयोगी म्हणाला असता सुमती आणि भद्रायू यांनी त्या शिवयोग्याला शरण मस्तकावर ठेवले. त्यांची यथासांग पूजा केली. आनंदित झालेल्या सुमती हात जोडून म्हणाली, महाराज, आपल्या कृपाप्रसादाने मी पुन्हा पुत्रवती झाले. त्या शिवयोग्याने भद्रायूला अनेक प्रकारचा उपदेश केला. राज्यशास्त्र, धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, यज्ञ यज्ञयागक्रिया, व्रते, उद्यापने इत्यादी अनेक विषयांचा अगदी यथासांग उपदेश केला. शिवयोगी म्हणाला, हे भद्रायू, श्रुतिस्मृतिपुराणात सांगितल्याप्रमाणे तू न्यायनीतीने वाग. आई वडिलांवर पूर्ण श्रद्धा ठेव. गोब्राह्मण प्रजा यांचे पुत्रवत पालन कर. सर्वत्र भगवान सदाशिव भरलेला आहे हे लक्षात घेऊन सदैव त्याचे स्मरण, स्वधर्म वर्णाश्रमाने पालन कर. आपले शत्रू मित्र कोण आहेत हे नीट ओळख. प्राप्ती बघून खर्च कर. दारी आलेल्या अतिथी अभ्यागताचे, देवगुरूंचे योग्य प्रकारे स्वागत कर. आपली बायका, मुले, सेवक, रोग, शत्रू यांच्याकडे नीट लक्ष दिले नाही तर पुढे फार मोठा अनर्थ होईल. थोर ज्ञानी लोक ज्या मार्गाने जातात त्याच मार्गाने जावे. आई वडील, गुरु, योगी यांची कधीही निंदा करू नये. परनिंदा व वादविवाद सदैव टाळावा. भगवान शंकराचे सदैव स्मरण करावे म्हणजेच मौन पाळल्यासारखे होते. परस्त्री व परधन विष्ठे समान मानावे. शास्त्र पुराणाचे सदैव श्रवण पठण करावे. स्नान, पूजा, शिवमाहात्म्य श्रवण, गोब्राह्मणादींची सेवा यात कधीही आळस करू नये. आपल्या पत्नीसह सर्व सुखांचा उपभोग घ्यावा, पण परस्त्री मातेसमान मानावी. शत्रूला शिक्षा करावी, पण साधूंची विनम्रपणे सेवा करावी. कुणाचाही मत्सर करू नये. दुष्ट दुर्जनांना आपले सामर्थ्य दाखवावे, पण संतजनांचा नेहमी सत्कार करावा. वाणीने नेहमी शिवनामे घ्यावे. सढळ हाताने दान करावे. पायी तीर्थयात्रा करावी. नित्यनेमाने शिवध्यान करावे. संत सज्जनांना प्रेमाने आलिंगन द्यावे. नित्य पुराण श्रवण करावे. शिवनिर्माल्याचा नाकाने वास घ्यावा. आपली सर्व इंद्रिये शिवभजनी लावावी. दीनदुर्बल, अनाथ असतील त्यांच्यावर दया करावी. आहार, विहार, निद्रा नियमित मर्यादेत असावी. आपली संपत्ती, गृहकलह, सत्कर्म, दिलेले दान, मान अपमान कोणालाही कळू नये. लबाड, कपटी, चोर इत्यादींना दरबारात स्थान देऊ नये. शिवभक्तांना पीडा देणारे, मद्यपान करणारे, गुरुद्रोही, देवद्रोही, धर्मघाती इत्यादींचे तोंडसुद्धा पाहू नये. कशातही आस्तेय असू नये. कलमपत्राप्रमाणे अलिप्त राहावे. शरीरावर सदैव रुद्राक्ष धारण करावे. सर्व अवयवांना पवित्र भस्म लावावे म्हणजे युद्धात शत्रूची भीती राहत नाही. सोमवार, शिवरात्र, प्रदोष व्रत याचे पालन करावे. ग्रहण, महापर्व, कुयोग, श्राद्धदिन इत्यादी दिवशी वैयक्तिक सुख भोगू नये. संपत्प्राप्ती दान करावे. अपात्री दान केले असता दारिद्र्य येते. दानाचे पुण्य फार मोठे आहे. पूजेस अपात्र असलेल्याची पूजा केली असता पूज्य व्यक्तीचा अपमान होतो. त्यामुळे राज्यावर अनेक प्रकारची संकटे येतात. विद्येसाठी दान द्यावे. संकटकाळी धैर्य धारण करावे. दारी आलेल्या याचकाला मोकळ्या हाताने परत पाठवू नये. ज्या शिवलिंगाची पूजा होत नसेल त्याची आवर्जून पूजा करावी. संतांच्या सहवासात राहावे. कुणावरही संतापू नये. दुसऱ्याच्या सुखाने सुख व्हावे असे वाटत जो वागतो तोच खरा शिवभक्त हे लक्षात ठेवावे. अन्न, पाणी, चांगली भाषा व मनाचे औदार्य हीच खरी या पृथ्वीवरील चार श्रेष्ठ रत्ने आहेत. कोणाचेही उणेदुणे काढू नये. संतजनांचे आशीर्वाद घ्यावेत. पूर्वीचा शत्रू मित्र झाला तरी त्याच्यावर विश्वास ठेवू नये. सद्गुरू आणि शिव एकच आहेत हे लक्षात ठेवावे. संपत्ती, विद्या इत्यादी कशाचाही गर्व करू नये. अशा प्रकारे शिवयोग्याने भद्रायूला अनेक विषयांचा अगदी यथासांग उपदेश केला. मग मृत्युंजय मंत्राने आमंत्रित अभिमंत्रित केलेले भस्म भद्रायूच्या शरीरावर लावले. त्याच्या गळ्यात एक रुद्राक्ष माळ घातली. त्याला एक दिव्य शंख व खड्ग दिले. याशिवाय त्याला दहा हजार हत्तींचे बळ दिले. शेवटी उत्तमोत्तम आशीर्वाद देऊन तो शिवयोगी अदृश्य झाला. शिवयोग्याने भद्रायूला केलेल्या उपदेशाप्रमाणे जो वागेल त्याच्यावर कधीही कसलीही संकटे येत नाहीत. हा सातवा अध्याय म्हणजे कैलास पर्वत आहे. याला पारायणरूपी प्रदक्षिणा घातली असता उत्तम निर्दोष यश प्राप्त होते. या अध्यायरूपी कैलासावर भगवान सदाशिव सदैव वास्तव्य करत आहेत. आता पुढील अध्याय शिवयोगी भद्रायू पूर्ण कृपा दया करणारा आहे. ती सुसुर पवित्र कथा भक्तिभावाने श्रवण करील करावी. भगवान सदाशिव संसाररूपी हत्तीला विदीर्ण करणारा मृगेंद्र सिंह आहे. तो आनंद आनंदसागर ब्रह्मानंद सदाशिव जगतात्मा जगद्गुरु आहे. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीलामृत ग्रंथाचा सातवा अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.